शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मुदखेड तहसील कार्यालयावर रुमने मोर्चा धडकला शेतकऱ्यांच्या सरसकट कर्ज माफी करा यासह इतर मागण्यांसाठी रुमने मोर्चा काढण्यात आला नांदेड जिल्ह्याच्या मुतखेड तहसील कार्यालयावर हा मोर्चा धडकला युवक काँग्रेसच्या बालाजी पाटील गाडे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करण्यात यावे पीक विम्याचे पैसे जमा करण्यात यावे शेतकऱ्यांना चोवीस तास मोफत वीज पुरवठा देण्यात यावा इतर मागण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला या मोर्चात काँग्रेस पक्षासह शेतकरी हातात रुमने घेऊन मोठ्या संख्येने सहभागी झाले शेतकऱ्यांचा गेल्या अनेक वर्षापासून झालं मुलघेड तालुक्याचा स्तरावरचा हा शेतकऱ्यांचा मोर्चा होता तर या मोर्चाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे ही मागणी घेऊन काँग्रेस पक्षाच्या वतीनं हा शेतकऱ्यांच्या हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे कारण अदानी अंबानीच कर्जमुक्त होतं पण शेतकऱ्यांना मात्र कर्ज माफ केल्या जात नाही त्यांना म्हणून आम्ही मागणी केली की माफी नाही गुन्हेगार नाही शेतकरी कर्ज घेऊन केलं तर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्ज मुक्ती द्या विम्याचे पैसे तातडीने दिले पाहिजे त्याचबरोबर शेतकऱ्यांना नवं कर्ज मिळत नाहीये ते नवं कर्ज शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे खड्डे इतके भयानक झालेत हा माजी मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ आहे पण खड्डे असल्यामुळं इथं लोकांचं जीवन प्रचंड हवालदिल झालेलं आहे त्यामुळं खड्डेमुक्त रस्ते करा ही मागणी थ्री फेस ची लाईट बारा तास दिवसा मिळाली पाहिजे रात्रीची पाळी बंद झाली पाहिजे आठ तासाची तुटपुंजी यूज शेतकऱ्यांना दिली दिली जाते त्यामुळे ही आमची मागणी आहे ती बारा घंटे थ्री फेस ची लाईट दिली पाहिजे त्याचबरोबर निराधारांचे पैसे दिले पाहिजे डीपी जळाला तर चोवीस तासात मिळाला पाहिजे शेतात सिंगल फेस दिली पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचा विषय लाईटच्या संदर्भानं मुदखेड तालुक्याला स्वतःचं एकशे बत्तीस केवीचं केंद्र नाही आणि तेत्तीस केवीचे इथं तुटपुंजे केंद्र आहेत म्हणून आमची मागणी आहे की तालुका आहे हा या तालुक्याला एकशे बत्तीस केवीचं केंद्र असावं आणि काही ठिकाणावरती वन्य प्राण्यांच्या त्रासामुळं शेतीचं नुकसान होतंय त्यासाठी उपाययोजना केल्या जाव्यात या आणि अशा मागण्यांसाठी आज हा काँग्रेस पक्षाचा भव्य असा रुग्ण मोर्चा मुदखेड तहसील कार्यालयावरती सर्व ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही काढलेला आहे